नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 15 ऑगस्ट भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 15 ऑगस्टवरती सुंदर आणि छान भाषण. उत्सव तीन रंगाचा, उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला, आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण येथे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय, अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राणपणास लावले. त्या सर्व सैनिकांना माझा मानाचा मुजरा. तिरंग्याची समृद्धी मनात ठेवूया. तिरंग्याची समृद्धी मनात ठेवूया. स्वातंत्र्याच्या या पर्वावर, स्वातंत्र्याच्या या पर्वावर प्रेमाने ध्वज फडकूया. प्रेमाने ध्वजा फडकावूया. शहीदांच्या बलिदानाला विसरणार नाही. शहीदांच्या बलिदानाला विसरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वत्र गाजवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वत्र गाजवूया. तिरंग्याची समृद्धी मनात ठेवूया. स्वातंत्र्याच्या या पर्वावर प्रेमाने ध्वज फडकूया. शहीदांच्या बलिदानाला विसरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वत्र गाजवूया. आज स्वातंत्र्य दिन असल्याने आपण विचार करूया की आज भारत कसा आहे. आपल्या देशाने बरेच यश मिळवले आहे, जसे की विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा, कला इत्यादी. आपण आता जागतिक स्तरावर मजबूत आहोत, परंतु आपल्या स्वातंत्र्याचे योग्य उपयोग करणे ही आपली जबाबदारी आहे. आपण सर्वांनी एकजुटीने काम करून आपल्या देशाची प्रगती साधली पाहिजे.
शिक्षण हे आपल्या विकासाचे अधिष्ठान आहे. आपण आधारभूत ज्ञान मिळवून आपल्या कर्तव्यांचे पालन करूया. आपल्या देशाला बलवान बनवण्यासाठी आणि एक मजबूत भविष्य घडवण्यासाठी कष्ट करणे आवश्यक आहे. अखेरीस आपण सर्वांनी एका सागराप्रमाणे एकत्र येऊन आपल्या देशाच्या कल्याणासाठी कार्य करायचे आहे. एकजूट हेच आपले बळ आहे. चला, स्वातंत्र्याच्या या दिनानिमित्त संकल्प करूया की आपण आपल्या भारत देशाची यशस्वी बांधणी करण्यासाठी हातात हात घालून काम करूया. दिन हा भाग्याचा, दिन हा भाग्याचा, देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा, देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा. चला साजरा करू, चला साजरा करू, क्षण हा अभिमानाचा, क्षण हा अभिमानाचा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.